मित्रांनो, ही बघा, आम्ही टू फेजला चालवण्यासाठी 10 HPची मोटर घेऊन चाललेलो आहे. तर ह्या मोटरला DPची लिंक आडवी न करता ही मोटर एका फेजला 220 आणि एका फेजला 130 व्होल्टेजला ही आम्ही मोटर फिरवणार आहे आणि तशी आम्हाला कंपनीने गॅरंटी दिलेली आहे. तर ही बघा तुम्ही, ही कंपनी आहे RKM नावानं मोटर आलेली आहे. तर हिचा हेड येतो या 40 ते 60 मीटरपर्यंतचा आणि पाण्याचा डिस्चार्ज पण हिचा चांगला आहे. तर अशा प्रकारे आम्ही हा पॅनल आणून तिला 2 फेज 3 फेजसाठी हा पॅनल वापरलेला आहे आणि हिला आम्ही नदीमधून टाकूनही आम्ही वर टँकमध्ये पाणी ह्याचा काढणार आहे. तर टँकमध्ये किती पाणी चालतं हे तुम्हाला आम्ही दाखवणार आहे व्हिडिओच्या शेवटमध्ये. तर तुम्हाला पण जर उन्हाळ्यामध्ये जर 2 फेजसाठी मोटर घ्यायची असेल तर ही तुम्ही 100% विश्वासाने RKM नावाची मोटर घेऊ शकता. एकदम चांगल्या क्वालिटीची आणि ह्याच्यामध्ये मटेरियल चांगला, गेज मोठा 16 गेज येतो या, त्यामुळे मोटर सहजासहजी जळत नाही. तर तुम्ही ही मोटर घेऊ शकता. धन्यवाद. तर मित्रांनो, बघू शकता, ही मोटर 3 इंचीतून 4000 फुटावरती 3 इंचीतून 1 इंच पाणी टाकते. धन्यवाद.